नाशिक शहरामध्ये म्हसरूळ येथील चांभार लेणी या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीचा खून करण्यात आलाय. खुनाचं कारण अजून स्पष्ट नाहीये. दरम्यान मयत युवकाच्या डोक्यात आणि तोंडाला जबर मार लागल्याचं दिसून आलंय. या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण पसरलंय. तर आता म्हसरूळचे पोलीस पुढील तपास करत आहेत. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक शहरामध्ये म्हसरूळ येथील चांभार लेणी या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीचा खून करण्यात आलाय. खुनाचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. म्हसरूळच्या डोंगराळ भागामध्ये अज्ञात युवकाचा मृतदेह आढळून आल्याचं समजताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. युवकाच्या डोक्यात आणि तोंडाला जबर मार लागल्याचं दिसून आलंय. सदर युवक हा अर्धनग्न अवस्थेमध्ये आढळून आलाय. त्यामुळे आता परिसरात दहशत पसरली आहे. दरम्यान पुढील तपास म्हसरूळ पोलीस करत आहेत. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.